श्री स्वामी समर्थ. तर आज आहे आपल्या स्वामी महाराजांचा गुरुवार आणि आज आहे सर्वात महत्त्वाचा दिवस म्हणजे भाऊबीज दिवाळीची. तर त्याच्यानंतर इकडे पूजा सुरू होती. पूजा इतकी सुंदर झाली होती की माझ्याच पूजेचं मला आज खरंच कौतुक करावंसं वाटते, कारण खूपच पूजा भारी दिसत होती. आता तुम्हाला कशी वाटते कमेंटमध्ये सांगा. त्याच्यानंतर इथं सायली आली होती भाऊबीजसाठी, तिनेसुद्धा औक्षण वगैरे केलं. इथं मी तिच्या पाया पडलो, तिने मला आशीर्वाद दिला. त्यानंतर माझी मोठी बहीण मुंबईवरून आली होती, तिनेसुद्धा औक्षण केलं. त्याच्यानंतर आम्ही फोटोज वगैरे काढले. त्याच्यानंतर सायलीला आम्ही आरतीचा मान दिला, कारण ती बऱ्याच दिवसानंतर आली होती. अशा प्रकारे सायलीच्या हस्ते आमच्या स्वामींची आरती पार पडली. खूप भारी वाटत होतं पूजेत एकंदरीत आरतीला वगैरे. त्याच्यानंतर आम्ही सगळ्यांनी मिळून वाजवले फटाके. आता फटाके वाजवणं एकत्र खूपच मजा असते दिवाळीत. तर तो प्रकार आम्ही पहिल्यांदा केला, म्हणजे दरवेळेलाच करतो, आता पण केला. मला पण फटाके वाजवायची इच्छा होती, मग मी पण वाजवले. पाऊस वगैरे लावला. आता तुम्ही पाऊस लावता का, पाऊस म्हणतातच का याला, की कमेंटमध्ये सांगा. आणि त्याच्यानंतर बहिणीने सगळ्या मिळून नेला आम्हाला हॉटेलला जेवायला. आम्ही आलो होतो कोल्हापूरमधील यश हॉटेलमध्ये वडिंगेच्या इथे. खूप भारी जेवण होतं. आता भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.